नमस्कार मंडळी, संस्कृतीचा वारसा आपल्या चॅनलवर सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत kolhapuri स्टाईलचा अख्खा मसुरा कसा बनवायचा ते. याच्यासाठी आपल्याला काही जास्त साहित्य लागणार नाही. याला तुम्हाला कांदा फक्त भरपूर प्रमाणात घ्यायचा आहे. तर मी इथे पाव किलो मसुरा भिजत घातलेला आहे आणि तेवढाच कांदा मी चिरून घेतलेला आहे. जेवढा तुमचा मसुरा आहे तेवढाच तुम्ही कांदाही चिरून घ्या. कांदा छान परतून घ्यायचा, त्याच्यामध्ये मीठ घालायचं. मसुरा जर तुम्ही सकाळी बनवणार असाल तर रात्री भिजत घाला आणि रात्री बनवणार असाल तर सकाळी भिजत घाला, म्हणजे तो कमीत कमी 5-7 तास तरी छान भिजला पाहिजे, म्हणजे तो अगदी छान मऊ शिजतो आणि चवीलाही छान होतो. तर कांदा छान असा आपला गोल्डन ब्राऊन होईपर्यंत आपण परतून घ्यायचा आहे आणि परतल्यानंतर त्याच्यात एक चिमूटभर सोडा घालायचा आहे. सोडा याच्यासाठी घालायचा की मसुराचा कलर व्यवस्थित छान मेंटेन राहिला पाहिजे, याच्यासाठी सोडा घालायचा आहे आपण. आणि कांदा बघा किती छान असा परतून झालेला आहे. आता आपण ह्याच्यात जो भिजवत ठेवलेला तो सगळा मसुरा घालून घ्यायचा आहे आणि याला कमीत कमी 4 ते 5 शिट्ट्या तरी करून घ्यायचा आहेत, म्हणजे आपला मसुरा जो आहे तो एकदम मऊसूत असा शिजतो आणि चवीलाही छान होतो. तुमचा मसुरा जर शिजला नाही व्यवस्थित तर अख्खा मसुरा करताना त्याची चव प्रॉपर येत नाही. इथे मी गार पाण्याचाच वापर केलेला आहे. आता पाणी घालून याला झाकण लावून आपण शिट्टी करायसाठी ठेवायचं आहे. आणि आता आपण मसुरासाठी काय काय जिन्नस लागणार आहेत ते बघूयात. इकडे कुकरला शिट्टी होईपर्यंत आपण एका बाजूला मसुरा करायची तयारीसुद्धा करून घेऊयात. तर याच्यासाठी खडे मसाले घ्यायचे आहेत. तुम्ही नाही घेतलेत तरी चालतील, हे पूर्ण ऑप्शनल आहेत. पण kolhapuri मसुरा म्हणला की थोडासा चटपटीतपणा हवा, म्हणून याच्यासाठी आपल्याला खडे मसाले घ्यायचेत. कढई गरम करत ठेवायची, त्याच्यामध्ये तेल घालायचं आणि आपल्याला 3 ते 4 मिरे, 3 ते 4 लवंगा, तमालपत्र, दालचिनी आणि बदाम फूल एवढंच तुम्हाला मसाले घ्यायचे आहेत. आणि जिरे भरपूर प्रमाणात घालायचे आहेत. आधी जिरे फोडणीमध्ये घालायचे, त्यानंतर हे मी जे सगळे खडे मसाले सांगितले ते आपण ह्याच्यात घालायचे. ते थोडेसे परतले गेले की आपल्याला ह्याच्यामध्येच हिंग घालायचं आहे. आणि मी एक 5 ते 6 लसणाच्या पाकळ्या त्याची पेस्ट करून घेतलेली आहेत, त्या कुटून घेतलेल्या आहेत, त्या ह्याच्यामध्ये घातलेल्या आहेत. आणि एक इंचभर आल्याचा तुकडा तो सुद्धा कुटून ह्याच्यामध्ये घातलेला आहे. तर हे छान असं इकडे परतून घ्यायचं. इकडे आपला कुकरही तयार झालेला आहे. आता बघूयात मसुरा कसा शिजलेला आहे ते. बघा मसुरा छान शिजलेला आहे आणि सोडा घातल्यामुळे त्याचा कलरही तसाच राहिला आहे. आपण थोडंसं त्याला असा दाटसर करून घ्यायचा. पळीने असा घोटल्यावरती ती मसुरा जो आहे तो त्याच्यामध्ये विरघळला जातो आणि छान एकसंध होतो तो.
आता ही फोडणी छान झाल्यानंतर आपण त्याच्यामध्ये कांदा लसूणची चटणी घातलेली आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही इथे बेडगी मिरचीची पूडही घालू शकता. आणि ती एकसारखी करून घ्यायची. ती 1 मिनिटभर तेलामध्ये छान परतून द्यायची, म्हणजे त्याचा जो वास असतो तो पूर्ण मसुराला छान लागतो. आणि त्याच्यानंतर आपण हा शिजवलेला मसुरा ह्याच्यामध्ये घालायचा आहे. बारीक चिरलेली कोथिंबीर घालून एक 5 मिनिटं हा मसुरा छान उकळून द्यायचा. मस्त जिरा राईस किंवा पोळीसोबत तो एन्जॉय करायचा. नक्की अशा पद्धतीने मसुरा करून पहा, कसा झाला त्याचा अभिप्राय कळवा आणि लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.